जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी Mumbai chi sanjana. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. बघा, आपण काजूची बिया लावलेली, तर आता रोपं झाली आहेत, त्यांना आपल्याला वेगळी वेगळी करायची आहे. तर अशा मिशोवरनं पिशव्या मागवलेल्या आहेत छोट्या छोट्या. त्या पिशव्यामध्ये आपण काजूचं रोप आहे त्यांना आपण मातीमध्ये वेगवेगळी करणार आहोत, माती भरून. चला तर दाखवते तुम्हाला. काजूची झाडं खूप मोठी मोठी झालीत, बघू शकता. त्या झाडांना ना काजूच्या एकदम छोट्या छोट्या पिशव्या पाहिजे. हिने तर मोठ्या पिशव्या मागत आहे, मोठी झाडं लावताव फुलझाडं त्यांच्यासाठी. तर ही बघा अशी हिने फुलझाडं लावलं आहेत टीना मॅडमने आपल्या, बघू शकता. बॉटलमध्ये पण आम्ही काजू लावलो. हे लावलेलं टमाटर, पण टमाटर काय होत नाही, तर काय माहिती कीड पडतं का कोण पाखरं खाऊन जातात. काजू मात्र छान झालेत, काजूची झाडं एकदम मस्त झालेली आहेत. त्यांना आपण वेगळी करणार होतो, पण त्या पिशव्या काय बरोबर नाही. असा आपला बाग आहे. तुळशीची पण झाडं मस्त मोठी मोठी झालेली आहेत आपली. झाडं लावायची आवड आहे. मुंबईला असलो म्हणून काय झालं, आपल्याकडं जागा असेल ना तर तुळस तर लावावी माणसाने, खरोखर तुलसी तर लावावीच. आमचा एवढा पटांग आहे इकडे बघा, नाही लावू शकत आपण कारण माती खूप जातं, एवढी माती आपल्याकडे नाही. आणि मिशोवरून माती मागवली तरी 8 दिवस लागतात यायला, तोपर्यंत झाडं मरून जाणार. मग आपण साफ करूया झाडांना. खूप मोठा मोठा अल्वेरा झालेला आहे. आणि ही जास्वंद, जास्वंदीमध्ये पण काजूच्या बिया टाकलेल्या, त्या पण खूप रुजल्या आहेत अशा मस्त. सगळ्यांना वेगळी करायची आहे, पण पिशव्याच नाही आणलं टीनाने. काजूच्या झाडांना जमिनीत लावायची.
बघू शकता, मी जास्वंदाची फांदी आणलेली, केवढी मस्त आणि छान झालेली आहे. तर आपण आता तिला वेगळा साईडला ठेवणार आहोत. बघूया आता, इथे खूप मस्त छान झाले बघा. फांदी लावलेली 2 महिने झाले, 2 महिन्यात ती एकदम मस्त होऊन गेली हिरवीगार. थोडीफार झाडांची माहिती आहे, कारण लग्नाच्या आधी गावालाच होती, शेतीची काम करायची, त्यामुळं झाडांची थोडीफार माहिती आहे. गवलाय अल्वेऱ्यामध्ये पण बी ठेवलेली काजूची, काजूचं झाड मस्त झालेलं आहे. म्हणजे विचार केला तर झाला पाहिजे. आज बघा, मी किती दिवसापासून करेन करेन, आज करायला घेतला आणि पाऊस नेमका आला. म्हणजे जेव्हा विचार येतो ना तेव्हा पटकन करून घ्यायचा. अरे रे, अशी बघा मी लावली तर खरा, आता त्यांच्यावर आहे जगायचं का नाही. पाणी व्यवस्थित घातला तर जगणार असं वाटतं. झाली बघ, त्यांना पिशव्या पाहिजे, तिना पिशव्या मागवून त्या तेवढ्या मोठ्या नको, बारक्या बारक्या पाहिजे. ती अजून बी मध्येच आहे बघा, हा झाड अजून बियामध्येच आहे. कसा मोड काढलेला त्यांनी. कसं आहे ना मंडळी, दोन भावांचं एकत्र येणं हे साहजिकच आहे, कारण रक्तामासाची आहेत ती, एका रक्तामासाची आहेत. हा किती त्यांच्यामध्ये भांडणं झाली, वादविवाद झालं तरी एक रक्त आहे तो कधी नाही कधीतरी जुळणारच. मग बघा, पाण्यामध्ये जर ढोपटा मारला ना तेवढ्यापुरती पाणी वसरतं, परत तो एकत्र येतं. तसं हे नातं आहे. बहिणीमध्ये भांडणं झाली, बहीण भावंडांची असू दे, नवरा बायकोची असू दे, आई वडिलांची असू दे, तर बाजूवाल्याने आजूबाजूवाल्याने त्याच्यामध्ये पडायचंच नाही, कारण ती भांडती भांडतील आणि एकत्र कधी होतील माहीत नाही पडणार आणि आपण वाईट होतो.